I News.
Satana नगर परिषदेच्या निवडणुकीला अवघे काही दिवस शिल्लक असताना शहरातील प्रचाराला जोरदार गती आली आहे. चौक सभा, रॅली, पदयात्रा तसेच घरदार संपर्काच्या माध्यमातून सर्वच उमेदवार आपापल्या प्रचारात गुंतले आहेत. नगराध्यक्षपदाच्या भाजप उमेदवार योगिता सुनील मोरे तसेच 22 उमेदवारांच्या प्रचारार्थ भाजपाचे प्रदेशाध्यक्ष रवींद्र चव्हाण यांच्या प्रमुख उपस्थितीत भव्य प्रचार सभा पार पडली. पाठक मैदानावर झालेल्या या सभेत बोलताना चव्हाण म्हणाले, शहरातील पाणी, रस्ते, वीज पुरवठा तसेच बायपाससह अनेक मूलभूत कामे अपूर्ण राहिलेली आहेत. केंद्र आणि राज्यात भाजपाचे सरकार सत्तेवर आहे. आता नगर परिषदेवरही भाजपाची सत्ता आल्यास सटाण्यातील सर्व मूलभूत प्रश्न मार्गी लावताना बायपासचाही प्रश्न तातडीने सोडवू, अशी ग्वाही त्यांनी दिली. यावेळी बिनविरोध निवडून आलेले नगरसेवक नितीन काका सोनवणे व संगीता सोनवणे यांचा सत्कार चव्हाण यांच्या हस्ते करण्यात आला. कार्यक्रमात माजी खासदार डॉक्टर सुभाष भामरे, आमदार दिलीप बोरसे, जिल्हाध्यक्ष निलेश कचवे, माजी नगराध्यक्ष सुनील मोरे आणि डॉक्टर प्रतापराव दिघावकर यांनी मनोगत व्यक्त केले. व्यासपीठावर डॉक्टर विलास बच्छाव, विजय वाघ, शिवाजी रौंदळ, दादा जाधव तसेच नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार योगिता मोरे आणि नगरसेवक पदाचे सर्व उमेदवार उपस्थित होते.
आपला Satana शहराच्या नगरपालिकेच्या निवडणुकीच्या बाबतीत आपण सर्व भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आपले ज्येष्ठ नगराध्यक्ष पदाचे उमेदवार श्री योगिताताई मोरे आणि सर्व 24च्या 24 नगरसेवक हे आपल्या उमेदवारीसाठी उभे आहात. आपल्या सर्वांच्या आशीर्वादाने मतदान रूपी रूपाने आपले नगरसेवक भारतीय जनता पार्टीचे निवडून येतील याला मला पूर्ण खात्री आहे. आपल्या या Satana शहराचा विकास करत असताना भारतीय जनता पार्टीने आपल्या या Satana शहरासाठी अनेक असे विकासाच्या योजना दिल्या. माजी खासदार सुभाषबाबा भामरे, सुनीलजी मोरे यांनी आपल्या भाषणात सांगितलं आहे. आणि मला गेल्या 1990 पासून भारतीय जनता पार्टीचा पूर्णपणे सावलीसारखा माझ्यावर छायेसारखी त्यांची छाया आहे. भारतीय जनता पार्टीचं काम करत असताना आम्ही भारतीय जनता पार्टीला चव्हाण साहेब आम्ही पाहिलं तर कलियुगातले एकलव्य म्हणून आम्हाला ओळखलं जातं. एकलव्य हे भगवान गुरु द्रोणाचार्याला अंगठा दान दिला. आम्ही लोकांनी भारतीय जनता पार्टीला कमळ हे दान दिलं.
आणि कमळ या निशाणीवर आजच्या घडीला पाहिलं तर पूर्ण तालुक्याचा विकास साधला गेला आहे. सटाण्यामध्ये अनेक योजना आपल्या या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून आल्या आहेत. आपल्या महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र भाऊ फडणवीस यांना आपल्या या तालुक्याची खराची खरा माहिती आहे. मी आपल्या मुख्यमंत्र्यांकडे एक वेळा गेलो आणि त्यांना सांगितलं की आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा किल्ला आहे आणि तिथं मला शिवस्मारक करायचं आहे. मला त्यांनी सांगितलं, शिवस्मारक कशाला मागतो, जागतिक लेवलवर मी तुमचा तालुका नेण्याचा प्रयत्न करतो. आणि साहेबांच्या शब्दाने, भारतीय जनता पार्टीच्या सर्व नेतृत्वाने, म्हणजे नरेंद्र मोदी साहेबांपासून तर मुख्यमंत्री साहेबांपासून आपला साल्हेरचा किल्ला हा युनेस्को यादीमध्ये दाखल करण्याचं काम भारतीय जनता पार्टीने केलं आहे. असं योगदान आपल्या भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून होणार आहे. आणि येणाऱ्या काही दिवसात पूर्ण शहराचा विकास करायचा असेल तर भारतीय जनता पार्टीला तुम्ही प्रचंड मताने निवडून द्याल अशी मला पूर्ण खात्री आहे. आणि त्या यशाचं भागीदारी satana शहरातील संत शिरोमणी यशवंतराव महाराजांच्या पुण्यनगरीतील सर्व मतदार राहतील ही मला आशा आहे. मला या निमित्ताने सेवा करण्याची संधी तुम्ही मला पुन्हा द्याल अशी अपेक्षा व्यक्त करतो, थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
आपल्या आय न्यूज चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉनला क्लिक करा आणि बातम्या वाचण्यासाठी प्ले स्टोअरवरून आय न्यूज ॲप डाउनलोड करा.